हाय हॅलो नमस्कार, मी शुभ्रा. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेत असलंच पाहिजे. आ, तर खूप मला असं हो ना का होतंय का माहिती नाही की बऱ्याच दिवसांनी मी सुरुवात करते असं होतंय. आणि कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेत असलंच पाहिजे. हा माझाच आवाज मला जसा एकदम बऱ्याच दिवसांनी रिपीट असा ऐकायला येतोय. ठीक आहे,
मम्मी मम्मा
जस्ट वेट. तर हां, तर नव्या वर्षाची सुरुवात आपण अशी छान नवीन नवीन करूया आणि पुन्हा सगळे छान छान रेग्युलर व्लॉग असे करूया. मध्यंतरी काही कारणास्तव नाही व्हिडिओ बनवता आले, त्यामुळे मग आणि पुन्हा आता गावी आल्यानंतर एक दोन ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेच, फोटोशूट वगैरे असे सगळे छान छान ब्लॉग. पण त्याही नंतर मग घरात सुतक असल्यामुळे गुढीपाडवा गुढीपाडवाच्या दिवशी करता नाही आला. नवीन वर्षाची सुरुवात अशी झाली पण ती गुढी उभारून नाही करता आली. तर त्यामुळे कालच आमचं घरातलं सूतक संपलेलं आहे आणि त्यामुळे ऋषी लहान आहे आणि सगळ्या सण त्यांना त्याला कळले पाहिजेत आणि गावी कसे उत्साहाने सगळे सण साजरे होतात आणि आपल्या मूळ घरात ते खूप छान वाटतात सण साजरे करायला. तर नवीन वर्षाची सुरुवात त्या दिवशी नाही करता आली, पण आजच्या दिवशी आम्ही नवीन दिवसाची सुरुवात छान करणार आहोत. तर असा सगळा व्लॉग आजचा मस्त तुमच्यासोबत शेअर करणार आहे. छान छान अगदी फुलं झाडावरून काढण्यापासून रांगोळी वगैरे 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 सगळं सगळं अगदी मग साडी नेसून छान दिसण्यापर्यंतचा व्लॉग. चला तर मग आता कंटिन्यू करूया आपण व्लॉग. ऋषी आणि मी आम्ही कुठे जातोय पटकन पटकन सांगायचं.
फुल करायला फुल करायला फुल करायला
कुठे जातोय ऋषी आणि मी? कस कुठे जातोय? फुलं काढायला. ऋषी आणि मी जातोय फुलं काढायला. चला तर मग तुम्ही पण सगळेजण आपल्या देवळात जाऊयात, फुलं काढूयात आणि छान तुम्ही सुद्धा आमच्यासोबत मस्त आम्हाला मदत करा गुढीपाडव्याची तयारी करायला. आपण छान गुढीपाडव्याची तयारी करूयात. मागे एक बोंडू पडलाय, त्याचा आवाज आलाय. <laughs> अरे बापरे, इकडे पण पडला बघा. ज्या झाडावरून असे छान छान मस्त बोंडू पडतायत, एकदम ताजा ताजा बोंडू पडलाय. <laughs> हे सगळे काजू वगैरे पण काढायचे. ठीक आहे, करूया सुरुवात. चला ऋषी, अशा ऋषी उडी मार ना, कशी चालतोस चालतोस कसं माझ्यासोबत? <laughs> ऋषीचं असं बालपण बघून फार छान वाटतं. मजा आहे ना ऋषी, लहान आहेस तर आयुष्यात फार मजा आहे. मोठा झालास तरी असेल मजा, असं काही नाही, डिपेंड तुझ्यावरती. आवडतं तुला ना ऋषी गावाला? काय रे? ओके. आज काय आहे आपल्याकडे?
नमन.
नमन? काय बरा आहेस ना? गुढीपाडवा आहे.
नमन.
ऋषीला आमच्या नमन बिमन या सगळ्या गोष्टीचा भरपूर क्रेज आहे.
ऋषी बोलतोय मला नमन बघायला आवडतं. आणि ऋषीच्या मम्मीला कसं नाटकात, मराठी नाटकात काम करायला आवडतं, सेम आमचा ऋषी तसा झाला आहे. ऋषीला आमच्या नमनामध्ये एकदा तरी काम करायचं आहे. नमन म्हणजे ही RATNAGIRI साईडची सगळी एकदम संस्कृती आहे. जसं आपण नाटक आणि पुढे सिंधुदुर्गात गेलात तर दशावतार, तसं RATNAGIRI या पट्ट्यामध्ये नमन असतं. त्यामुळे ऋषीला ते एकदा तरी त्याच्यामध्ये काम करायचं आहे.
अरे बाबा
एकदा नाही, त्याला विचारलं ना तुला मोठं होऊन कोण व्हायचंय, तर तो एकच सांगतो की मोठं होऊन राक्षस व्हायचंय नमनामधलं. आणि आम्ही फुलं जमा करतो इकडून ना ऋषी.
झालं पेमेंट झालं का तुझं? अरे पेमेंट झालं काय म्हटलं? आपण आता किती पेमेंट नाही तुझं काय काय आहे? अरे तसं नाही म्हणत आहे मी, पण तुझं
कर,
कर अजून.
बस
बास कशी लाव आता तिथे.
लावू
भात हात भाजेला.
पाया पड,
बेल वाजव, घंटी वाजव.
घंटी वाजव.
आधी
हम्म.
इकडं
पुढे जा, घे आणि पुढे जा. हम्म, जा पुढे. हम्म, वाजव. हम्म, ठेव आता तिकडे वरती पाटावर सगळं. नमस्कार कर, नमस्कार कर. तांदूळ टाक
कुठे
ते तांदूळ गुढीला टाक. हां, गुढीला गुढीला. हां बस, नमस्कार कर. हम्म, चल काय सांग सांग, सांभाळ कर.
एका समोर कर
टीका लाव गुढीला, लाव तुला लावायचं तर.
एका लावतो
हम्म. हम्म, बस बस बस. हम्म, नमस्कार करणे सांग काय पाहिजे ते माग.
वे- वर
वे वेपर सारखे मागतो याडा.
आता
ये आता तुझा ना माझा एक फोटो काढ.
परत परत ती पण सगळं सामान उचला.